शहापूर तालुक्याच्या माध्यमातून आज कार्यकर्ता मेळावा आणि स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकारांशी संवाद व्हावा अशा प्रकारची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आणि म्हणून आज आपण भेटत आहोत. खरं तर भिवंडीला जेव्हा पत्रकार परिषद झाली, त्यावेळेला आपल्या शहापूरच्या सहकार्यांनी त्या ठिकाणी सूचना केली की शहापूरलाही वेगळी पत्रकार परिषद व्हावी, मुरबाडलाही पत्रकार परिषद व्हावी. मुरबाडला आमच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि आज आपण शहापूरमध्ये आहोत. शहापूरला आपण पत्रकार परिषद. मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी आपण भिवंडीच्या पत्रकार परिषदेमध्ये क्लिअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे पुन्हा निवेदन करावं असं मला वाटत नाही. पण आपली इच्छा असेल पुन्हा त्याच विषयाचं निवेदन होणार, कारण आता काही परिस्थिती 15 दिवसात बदललेली नाही आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिका, महापालिकांच्या निवडणुका या अनुषंगाने कार्यकर्त्यांचे मेळावे, कार्यकर्त्यांचा प्रवास हा सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातनं संघटनेच्या माध्यमातून कशा प्रकारची रणनीती असावी याच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे मेळावे हे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये होत आहे. विकासाच्या दृष्टिकोनातनं पुन्हा आपल्याला माहिती द्यायची तर भारतीय जनता पक्ष महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मागच्या 2.5 वर्षात आणि आता नवीन सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वात आल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली जो विकास सुरू आहे, त्या विकासाच्या माध्यमातून निश्चितपणाने महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये एक विश्वासाची भावना तयार झालेली आहे आणि म्हणून विकास करताना शहापूर तालुकाही त्याच्यामध्ये कुठे मागे राहू नये यासाठी शहापूर तालुक्यातले सगळे सहकारी हे आमच्यापर्यंत माहिती देत असतात. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की काही दिवसापूर्वी माजी आमदार पांडुरंग बरोडा यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर विकास करण्याला एक वेगळी जोड मिळालेली आहे. पांडुरंगला जिल्हा परिषदेचा अनुभव आहे, आमदारकीचा अनुभव आहे, त्याचा 5 वर्षाचा असला तरी वडिलांचा 20 वर्षाच्या निवडणुकीचाही अनुभव आहे. आणि तालुक्याची सगळी भौगोलिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळ्या परिस्थितीची जाणीव आहे. आणि म्हणून विकासाच्या दृष्टिकोनातनं शहापूर तालुक्याच्या माध्यमातून काही करायचं असलं तर पूर्वीचे आमचे अध्यक्ष भास्कर जाधव असतील, सुभाष शरड असेल, इथे समोर माझ्या बसलेले सगळे आमचे नेते असतील, त्या सगळ्यांना सोबत घेऊन पांडुरंग बरोरा विकासाच्या दृष्टिकोनातून जे नियोजन करतात ते निश्चितपणाने शहापूरच्या विकासाला गती देणारं नियोजन भविष्यामध्ये ठरणार आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शाश्वत केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये शहापूरच्या पाण्याची योजना असेल, शहापूरच्या आदिवासी बांधवांच्या काही समस्या असतील, शहापूरच्या OBC बांधवांच्या काही समस्या असतील, दलित बांधवांच्या समस्या असतील, भौतिक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून काही समस्या असतील, तर सगळ्या समस्यांच्या निराकरण करण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार हे खंबीरपणाने पाठीशी उभं राहील अशा प्रकारची शाश्वत सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्व सहकाऱ्यांचा संकल्प या दृष्टिकोनातच आहे की लवकरात लवकर जलद गतीने ज्या समस्या शहापूरमध्ये आहेत त्याचं निराकरण करण्याच्यासाठी आपलं आपलं योगदान देण्याची भूमिका ही आमची सगळ्यांची राहणार आहे. बाकी आता आपल्याला काही सांगायचं विचारायचं असेल विचारा, कारण मी ते आता पुन्हा पुन्हा विकासाचं निवेदन तेच करून काय उपयोग नाही, तुम्ही बातम्या ते दाखवले असते पुन्हा तुम्हीच सांगाल की सगळीकडे तेच बोलतात. अजून काही राहिलं पण सांगा.
त्यांनाच विचारू, आपल्या शहापूरमध्ये गेल्या अनेक वर्षाचा एक प्रश्न आहे, पास्ता डावा कालवा, तो शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. तो मुंबई धरण देखील होतं. पण मध्येही काही बातम्या आल्या होत्या की ते आता ते चालू होतं, डावा कालवा होईल, पण अजूनपर्यंत त्याच्यावर काहीच नाही. शेतकऱ्यांची मागणी देखील आहे की त्याची जी रक्कम आहे ती वाढीव मिळावी.
त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर डाव्या कालव्यामध्ये बाधित असलेल्या शेतकऱ्यांचा काहीतरी मोबदल्याचाही एक विषय आहे. जवळ 25-26 कोटी रुपये त्याला लागतात. त्याच्यासाठी पांडुरंग बरोबर आमदार असताना त्यांनी प्रयत्न केले. सन्माननीय कैलासवासी दशरथजी तिवरे साहेब हेही त्याच्यासाठी सतत प्रयत्न करत होते आणि माझ्यापर्यंत विषय ते आणत होते. मी आता ह्या विषयी गिरीश महाजन यांची भेट घेऊन मला वाटतं 2-2.5 महिने झाले असतील त्या गोष्टीला, त्यांच्यापर्यंत ही माहिती दिलेली आहे. त्यांचे जे OSD आहेत जयराज कारभारी, ते आपल्याकडे उल्हासनगरला प्रांत होते, तर त्यांना काही थोड्याफार प्रमाणात ती माहिती असल्यामुळे त्यांनी या सगळ्या बाबीची पडताळणी करण्यासाठी त्यांना सूचना दिलेली आहे आणि ती माहिती त्यांच्याकडे उपलब्ध झाली मग त्याच्यावर चर्चा करते. दुसरा मुद्दा कामाच्या संदर्भातला आहे. हा विषय खूप जुना आहे. अनेक सरकार आली, अनेक सरकार त्याच्यात गेली, पण आपला डावा काळवा हा झाला नाही. याला आता काय कारण असतील? फॉरेस्टच्या अडचणी, फॉरेस्टचा प्रस्ताव मी पाटबंधारे विभागाला सांगून केंद्र सरकारकडे पाठवला. त्याचा पाठपुरावा माझा कायम सुरू होता. मी दिल्लीला एक त्या संदर्भात एन्व्हायरमेंट मिनिस्टर भूपेंद्रजी यादव याच्यासोबत एक बैठकही केली होती. ते अधिकारी त्यांनाही दिल्लीला बोलवलं होतं आणि मधल्या काळामध्ये निवडणुका लागल्यामुळे ते थांबलं. आता मध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार असताना किंवा त्याच्या आधी महाविकास आघाडीचं सरकार, आघाडीचं सरकार असताना सिंचनासाठी जे 18% पाणी आरक्षित होतं ते 18% पाणी त्याचं आरक्षण रद्द केलं आणि ते पाणी आता पिण्यासाठी ठेवलं गेलं. त्यामुळे सिंचनासाठीचं आरक्षण हे पुन्हा एकदा राज्य सरकारकडनं आपल्याला करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी आधी काळव्याचं काम पूर्ण करावं लागेल, कारण काळवा पूर्ण झाला नाही, त्यामुळे सिंचनाच्यासाठी पूर्णत्वाने तो जो वापरात येणारा काळवा होता तो पूर्णत्वाने वापरात येत नाही, अर्धवट वापरात येतो. आणि म्हणून कदाचित राज्य सरकारने, तत्कालीन सरकारने निर्णय घेतला असेल. ते दोन तीन स्तरावर आपल्याला प्रयत्न करावे लागतील. एक तर शेतकऱ्यांचा मोबदला, दुसरा फॉरेस्टच्या जमिनी वर्ग कशा होतील त्याचा एक विषय आहे आणि तिसरा सिंचनाचं आरक्षण. या सगळ्याच गोष्टींवर आपण प्रयत्न करून लवकरात लवकर त्या सिंचनासाठी कशी ही व्यवस्था निर्माण होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
साहेब, साहेब नमस्कार. शहापूर तालुक्यातील समस्या जाणण्यासाठी आपण जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे त्याबद्दल शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने मी तुमचं शतशः आभार व्यक्त करतो. माझे तीन प्रश्न आहेत. 2018ला आपण समृद्धी, सॉरी, शहापूर, मुरबाड आणि खोपोली ह्या महामार्गाचं उद्घाटन केलं. तो आज तागायत पूर्ण झाला नाही. तालुक्यातील नागरिकांना अक्षरशः वेठीस धरलेलं आहे त्या रस्त्याने. दुसरा प्रश्न असा आहे, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण युती म्हणून लढणार की वैयक्तिक लढणार? तिसरा प्रश्न असा आहे, डाव्या कालव्यासंदर्भात पाया ते शिवनेरीपर्यंत भूसंपादन झालेलं आहे, त्याच्या पुढे अजून झालेलं नाही. ज्यांचं भूसंपादन झालेलं आहे त्यांना अजूनही मोबदला मिळालेला नाही. आपलं शासन जवळजवळ 2014पासून आपण सत्ताधारी म्हणून काम करतो आहे. हे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तसेच शहापूर बस डेपो हा सुद्धा अजूनही प्रलंबित आहे. या संदर्भात आपण काय म्हणतो?
लागोपाठ चार पाच प्रश्न आहेत.
हो, पुन्हा पुन्हा विचारायला.
पहिला प्रश्न विचारला, शहापूरपासून मुरबाड कर्जतपर्यंतचा जो नवीन नॅशनल हायवे आपण 548A हा जो सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर केला, त्याचं काम कुठल्या तरी आंध्राच्या कंपनीला मिळालं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उलट माझीच तक्रार अशी असते की स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत ना, इकडले ना तिकडले, तुम्ही एक अशी मला तक्रार दाखवा, लोकांना त्रास होतो म्हणून कोणी तक्रार केली की हे काम लवकर सुरू झालं पाहिजे. याची कारणं खाजगीत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याची वाच्यता मी करणं उचित नाही. पण मरणारा, त्या ठिकाणी मृत्यू पावणारा माणूस ॲक्सिडेंटच्यामुळे मला वाटतं एक पाच सहा लोकांचा जीव गेला, 14 बळी गेले आणि 20-22 लोक अपंग झाले.
14 बळी गेले.
हे काही बळी जाणारा माणूस हा जात बघून बळी जात नाही, बळी जाणारा माणूस हा धर्म बघून बळी जात नाही. अपंग होणाऱ्या माणसाला सुद्धा हे बघून काही त्याचा ॲक्सिडेंट होत नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला होणारा त्रास, मी ह्यापूर्वीही आपल्याला सांगितलं की कोणी जर हा आवाज उठवत नसेल तर जनतेचा आवाज म्हणून आपण उठवलं पाहिजे आवाज. ते जेव्हा जेव्हा याच्या बाबतीत बोललं गेलं तेव्हा मीच बोललो आणि मी बोलल्यानंतर मला ट्रोल केलं जाते. ते असं ट्रोल केलं जाते की एवढी समाजसेवा होते ती दिसत नाही आणि हा रस्ता दिसतो.
साहेब, सॉरी, थोडं थांबवतो तुम्हाला. या संदर्भात आम्ही वारंवार लिखाण केलेलं आहे त्यांच्या विरोधात. हे तुमचे नेते मंडळी सुद्धा तुम्हाला
म्हणजे मी तुम्ही केलं नाही असं म्हटलंच नाही. मी असं सांगितलं की तुम्ही जनतेचा आवाज म्हणून आवाज उठवा.
शासन म्हणून तुम्ही
असं मी सांगितलं. आता शासन स्तरावर परवा सन्माननीय पांडुरंग बरोराजी यांनी समृद्धीचं उद्घाटन झाल्या झाल्या MSRDCला पत्र दिलं, हा रस्ता जर नीट केला नाही तर आम्ही आंदोलन करू. आणि मग MSRDCचे MD अनिल गायकवाड यांनी त्यांना फोन करून सांगितलं की आम्ही व्यवस्था करतो, ठेकेदाराचा आमच्याकडे जो फंड असतो त्या फंडातनं आता आम्हीच हा रस्ता सुरू करणार आहोत असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु ते सुरू झालेलं दिसत नाही, कारण मी आता त्याच रस्त्यावरून आलो. तो एक त्यांच्याकडे निश्चितपणाने पाठपुरावा करू. जसा शहापूरचा भाग आहे तसा मुरबाडचा सुद्धा तुमच्या कुडवलीपासूनचा पुढचा 3 हात नाक्यापर्यंत मुरबाडचा तोही भाग तसाच पडला.
कुडवली.
आता पुढे पलीकडे कर्जतच्या भागामध्ये मला माहीत नाही, मी फार दिवस तिकडे गेलो नाही कर्जतच्या पट्ट्यामध्ये.
तिकडे काही काही टप्पे आहेत साहेब.
नाही, मुद्दा असा आहे की मला वाटतं कमीत कमी 8-9 वर्षे तरी झाली ह्या कामाला.
हो, 8 वर्ष.
माझी सूचना आपल्या माध्यमातून एवढीच आहे की एखादं काम आपल्याला जर जमत नसेल, झेपत नसेल तर जनतेला वेठीस धरण्याचं काम
साहेब, आम्हाला आता रिझल्ट हवा आहे हो.
कोणी करू नये. म्हणून आता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास ही बाब आम्ही आणलेली आहे, त्यांनी सूचना दिलेली आहे लवकरात लवकर हा रस्ता पूर्णत्वास येण्याच्यासाठी MSRDCला त्यांनी त्यांच्या स्तरावर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
साहेब, त्या संदर्भात तुम्ही आणि बरोबर साहेबांनी एक निवेदन दिलं त्यांना, त्याला जवळजवळ 1.5 महिना झाला. त्या संदर्भात आम्ही बातम्या केल्या त्या शहापूरच्या समस्या देवाभाऊंच्या दरबारी,
तर आपल्या आता पत्रकार परिषद झाली की पुन्हा आम्ही फोन करून विचारू त्यांना काय काय.
म्हणजे अजूनपर्यंत काही त्याच्यावर रिझल्ट नाही आहे.
हो, ते आपल्या जुन्या आपल्या शहरात ते त्यांची जुनीच ही आहे, DPR बनवलेलं आहे.
बरं, नेमकी काय समस्या आहे ती तरी जनतेसमोर येऊ द्या का बाबा होणारच नाही.
समस्या आपल्याला सगळ्यांना माहीत आहे काय आहे, बरोबर? समस्या आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.
नाही, ऑफिशियली समस्या नाही कोणाला माहीत.
त्यामुळे आपल्यावर कारवाई होऊ नये म्हणून हो सरकारमध्ये त्याच्या पाठीमागे जायचं, दुसरी काय समस्या आहे?
मग साहेब, ठेकेदारांच्या पुढे नतमस्तक आहे का शासन आणि प्रशासन?
आता हे तुम्ही दिलं पाहिजे. मी याच्यातला ज्या पक्षाचं सरकार ज्यांच्या नेतृत्वामध्ये आहे त्या पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे
साहेब, तालुक्यातील 70% जनतेच्या जीवन मरणाचा हा प्रश्न निर्माण झाला सध्याच्या घडीला.
निश्चितपणाने आहे तुमच्या सगळ्यांच्या भावना ह्या आम्हाला समजतात, तुमच्या भावनांची दखल घेऊन शेवटी मला असं वाटतं बघा की ते आम्हालाच करावं लागेल, दुसरं कोणी करेल असं मला वाटत नाही.
हा
तुमच्या सगळ्यांच्या भावना ह्या अतिशय तीव्र आहेत, त्या तुमच्या भावना सन्माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवून त्याच्यातनं निश्चितपणाने मार्ग काढू असं तुम्हाला मी शाश्वत करतो. तर उत्तर एवढं लांब झालं की प्रश्न सगळे विसरतो.
हो, असू द्या, फक्त कालावधी कळेल का साहेब?
नाही, आता ह्यासाठी आपण
कालावधी, कारण 8 वर्ष आम्ही प्रतीक्षा केली.
आम्ही आता पांडुरंग लोकप्रतिनिधी नाही, मी लोकप्रतिनिधी नाही.
युतीमधला आहे ना आपल्या,
आपल्याकडे व्याख्या आहे लोकप्रतिनिधीची अशी, आम्ही लीडर आहोत एका पक्षाचे आता, बरोबर?
लोकप्रतिनिधी युतीमधला आहे ना साहेब.
जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी, बरोबर? त्याच्यामुळे सरकारचा, ज्या पक्षाचं सरकार आहे, त्या पक्षाचा कार्यकर्ता मिळून लवकरात लवकर कालावधी तर आता MSRDC शिवाय कोणी सांगू शकत नाही. जी संस्था, जी यंत्रणा हे काम करते, बघते, ते सांगू शकते. म्हणून आम्ही त्याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. लवकरात लवकर कसं होईल त्याच्यासाठी प्रयत्न करू.
साहेब, काल
तर त्यांचे आता दोन तीन प्रश्न आहेत. कदाचित सगळ्यांचे प्रश्न असेच असतील. हा, आता काय दुसरा प्रश्न होता?
आहेत ना सर, आहेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका महायुतीतून लढणार. महायुतीतून लढायचं न लढायचं याच्या बाबतीत आमचे नेते मंडळी हे कायमचे सुतोवाच करतात की या निवडणुका आम्ही महायुतीमधूनच लढणार आहोत. महायुतीतून लढाचा निर्णय त्यांचा किंवा न लढाचा निर्णय त्यांचा. आम्हाला जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही खालच्या स्तरावर निवडणुका लढण्याच्या बाबतीत कृती करू. तर युती करण्याचा अधिकार शेवटी खाली स्तरावर, खालच्या स्तरावर नाही. पण वरिष्ठांनी जर सांगितलं की तुमच्या स्तरावर तुम्हाला युती करायची असेल तर करा, तर आम्ही निश्चितपणाने महायुतीमधूनच ह्या निवडणुका लढू. बाकीचा निर्णय हा वरिष्ठांनी घ्यायचा आहे. मग शिवसेनेच्या बाबतीत असेल किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत असेल. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत आता सुदैवाने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनाही सगळं माहीत आहे आणि आपले शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तेही या जिल्ह्यातले आहेत. म्हणजे महायुतीतले दोन घटक जे निर्णय करणारे ते या जिल्ह्यातलेच आहेत. अजितदादांच्या पक्षाचे आमदार या ठिकाणी आहेत. त्यामुळे हा निर्णय तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांचा असेल, तो तो निर्णय करतील, तो मान्य करून पुढे जाऊ.